महाराष्ट्रातील मतचोरीचाही राहुल गांधींकडून पर्दाफाश, महायुतीला सत्तेत राहण्याचा अधिकार नाही, फडणविसांनी तात्काळ राजीनामा द्यावा, असं वक्तव्य काँग्रेसचे नेते हर्षवर्धन सपकाळ यांनी केलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा मतदारसंघातील 6000 मतांची चोरी उघड करण्यात आलेली आहे. फडणवीसांच्या पोलिसांकडून FIR देखील दाखल करण्यात आलेला नाही. मतचोरी करून लोकशाहीला हरताळ फासणाऱ्या भाजपा व नरेंद्र मोदींना भारताचा नेपाळ, श्रीलंका करायचा आहे. GST सुधारणा हा राहुल गांधींच्या दूरदृष्टीचा विजय आहे. तर काँग्रेस येत्या 22 तारखेला राज्यभर पेढे वाटून विजय साजरा करणार आहे. कोकण विभागाची आढावा बैठक ठाण्यामध्ये नुकतीच संपन्न झाली. संघटना विस्तारावर भर, स्थानिक निवडणुकीत आघाडीचा निर्णय, स्थानिक नेत्यांवरती यावर चर्चा करण्यात आली. भारतीय जनता पक्षाने निवडणूक आयोगाच्या मदतीने मतचोरी करून सत्ता हस्तगत केली आहे, हे काँग्रेसचे नेते राहुल गांधींनी पुन्हा एकदा पुराव्यासह उघड केलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा मतदारसंघामध्ये 6850 मतचोरी झाल्याचे पुरावे सिद्ध झाले असून मतचोरी झाली नाही असं म्हणणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ते डोळे उघड करून पाहावे. फडणवीस यांच्याच पोलिसांनी या प्रकरणी FIR देखील दाखल केला आहे. त्यामुळे मतचोरी करून सत्तेत बसलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेली आहे. कोकण विभागातील शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची आढावा बैठक प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या अध्यक्षतेत पार पडली. यावेळी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव UB Venkatesh, माजी खासदार कुमार केतकर, प्रदेशाध्यक्ष संघटन व प्रशासन ॲडव्होकेट गणेश पाटील, प्रदेशाध्यक्ष कोषाध्यक्ष अभय छाजेड, प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट संदेश कोडविलकर, ठाणे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण येथे उपस्थित होते.
निवडणुका या गोष्टीवरच सर्व बाबी अवलंबून धरत आहोत आणि परवलीचा शब्द सत्ता, सत्ता आणि सत्ता हा बनवलेला आहे. मात्र जेव्हा सत्ता याचं उदात्तीकरण होतं तेव्हा आपसूक सत्ता ही भस्मासूर होत असते आणि जेव्हा सत्तेला परवलीचा शब्द आपण बनवतो तेव्हा विचारांचं काय, विवेकाचं काय, संस्कृतीचं काय आणि महाराष्ट्र धर्माचं काय हे आपसूक प्रश्नही निर्माण होतात. जेव्हा सत्ता ही भस्मासुराचं स्वरूप घेते तेव्हा सामाजिक सलोखा, सद्भावना, लोकशाही, महाराष्ट्र धर्म, रोजगार या सर्व ज्या गोष्टी आहेत या गोष्टी या नष्ट व्हायला लागतात आणि या स्पष्ट स्वरूपात आता महाराष्ट्राच्या आपल्या जनतेच्या समोर हे चित्र आहे. त्यामुळे निवडणुका आणि निवडून कोण येत आहे या गोष्टींवर संपूर्णतः आता झोत हा मानव विचारांचा, माध्यमांचा आणि राजकीय पक्षांचा जो झोत आहे हा आपण सत्ता केंद्रित केल्याची फार मोठी किंमत एव्हानाच आपल्याला ही चुकवावी लागलेली आहे. आता पुन्हा आपण तोच कित्ता जर गिरवला तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. हे सर्वप्रथम माझं एक मूलभूत स्वरूपाचं नागरिक या नात्याचं निवेदन आपण रुजू करून घ्यावं ही आपल्या सर्वांना माझं कळकळीचं आव्हान आणि अनुरोध आहे. दुसरा, काँग्रेस पक्ष हा मतदानांच्या बेरजेच्या अनुषंगानं हा कुठे कमी जास्ती अधिक झालेला असू शकतो. गत विधानसभेमध्ये आम्हाला जागा कमी मिळालेल्या आहेत हे सत्य आहे. काही महानगरपालिकांमध्ये, काही परिसरामध्ये काँग्रेस ही रोडावलेल्या स्थितीमध्ये संख्यात्मक बाबीत दिसते हे देखील खरे आहे. मात्र दुसऱ्या बाजूला आज देशभरामध्ये जो विचार विरोधी पक्ष या नात्याने जिवंत आहे, जो पक्ष आज संघर्ष करतोय, ज्याला फार मोठ्या प्रमाणावर लोक सहभागाच्या माध्यमातून लोकांचा पाठिंबा मिळत आहे, तो विचार म्हणजे हा काँग्रेसचा विचार आहे. राहुल गांधी हे काँग्रेसचं नेतृत्व अत्यंत समर्थपणे करत आहेत, ही बाब देखील आता सर्वदूर अधोरेखित झाली आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष हा एक पक्ष आज एकीकडे आहे, तर दुसऱ्या बाजूला या पक्षाच्या विरोधात जो ठाकलेला पक्ष आहे तो काँग्रेस पक्ष आहे. त्यामुळे काँग्रेसची एकंदरीत जी स्पेस आहे ती फार मोठी आहे आणि याचं भान आम्हाला निश्चित स्वरूपाचं असताना आगामी काळात याच अनुषंगानं आम्ही कार्यरत राहणार आहोत. राहता राहिला प्रश्न युती आघाडी होणार का, करणार का, नवा भिडू जोडणार का, दोन भाऊ एकत्र येतात आहे, त्यांच्या भेटी एकत्र झाल्या आहेत, त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय, हे सर्व जे मुद्दे आहेत या मुद्द्यांना आम्ही संघटनात्मक काम करत असताना याला प्राधान्य हे देणं हे औचित्याचं आणि उचित ठरत नाही. त्यामुळे आम्ही एक जबाबदार राष्ट्रीय स्तरावर काम करणारा आणि राष्ट्रीय स्तरावर भाजपशी एकमेव स्वरूपामध्ये एक संघर्षाची भूमिका घेऊन काम करणारा हा पक्ष आहे. राष्ट्रीय स्तरावरचा परतचा आपण विचार जर केला तर कोणताही मित्रपक्ष कोणत्याही बाजूला कोणत्याही एका सकाळी जातोय, मात्र काँग्रेस हा अढळ स्वरूपामध्ये भाजपच्या विरोधात हा ठाकलेली आमची भूमिका आहे. त्यामुळे 2029च्या निवडणुका या आम्हाला सर्वात जास्त महत्वाच्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आम्ही आमची भूमिका निभावणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आम्ही जोरकस पद्धतीने या ठिकाणी आमची ताकद देखील दाखवून येणार आहोत. जनतेचा बदललेला जो मूड आहे हा त्याचा फक्त संकेत या ठिकाणी आम्हाला प्राप्त होत असताना त्याचा उल्लेख करेल, मात्र त्याचा पुराव्याकरता या सर्व निकालांपर्यंत 31 जानेवारीपर्यंत सुप्रीम कोर्टाच्या भाषेत जर बोलायचं तर तिथपर्यंत आपल्याला थांबावं लागणार आहे. सर्वात मोठा पक्ष म्हणून काँग्रेस पक्ष हा त्यावेळेस उदयाला येईल, अशा प्रकारची आमची एकंदरीत असणारी रणनीती व रणनीतीला अनुषंगानं आमचा जो आराखडा आहे आणि त्यातलं जे धोरण आहेत ते आम्ही सर्व ठरवलेले आहेत.